नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे दोन हजार नऊशे नव्वद क्विंटलची. तर आवक खूप कमी प्रमाणामध्ये आलेली आहे. तर आवक कमी झाल्यामुळे कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये कमीत कमी दर आज मिळाला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये बाराशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास तेवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.